भाजी बनवायची आहे बघा. बघा म्हणलं वांगी चिरायला लावली ती. हा, तर वांगी करायची भाजी बघा, मस्त अशी वांगी करायची ती भाजी. हे बघा, वांगी कसली छान आणली ती. या शिरा शिरा आपल्याला भाजी बनवायची या. ए उरका पटापटा, उरका लवकर. तुम्ही अजून मगाच्या बसना एवढ्याच कशा थापताय भाकरी? हा, एक जण भाजायला, एक जण बनवायला, इकडे एक जण लावलं.
इकडे आमच्या सासूबाई भांडी धुत होते.
लय भाकरी करायची ते या. पालखीच्या बघा सगळ्या गाड्या यायला लागल्या त्या बघा, गर्दीच गर्दी झाली आहे बघा सगळीकडे.
कुठे गेलं ती कुणाच्या पोलीसवालं?
हा, मोर गेले तिथे तिकडे सगळीकडे.
तो का तिथं इथं तो का
हा हो का, सगळी गर्दी झाली इकडे, सगळ्या टारका आणि हेच लागले ते सगळीकडे. आता यांची गाडी आली का नाही पातेल्याची?
आले की.
मग पातेलं का आणायचं या?
चल बरे आपण पण जाऊ. चल बरे आपण जाऊ.
द्या बरं. पिवा घे, पिवड्या घे.
त्याला गाडी टाका, त्याला गाडी टाकायला नाही घेत.
गाडी टाका गाडीत.
दाखवायचं हा, इकडं दाखवायचं इकडं.
आतमध्ये आतमध्ये त्याच्यात दाखवा बाहेर. दाखव यार, हे दाखवायचं पुढं पातेलं.
बोल काहीतरी मोठ्या मोठ्यानं, मोठ्या मोठ्यानं बोलायचं.
हो, काय बोलायचं? मला यातलं काय कळत नाही.
आय खाली धरू नको, खाली धरू असं ठेव, असं ठेव.
त्याला काय
वांग्याची भाजी बनवायची आहे, असं तसं काय म्हण. अजून होतो का ते थोडंसं
वता की थोडं अजून अजून थोडं वता.
बघा.
बस, चिकट झाला. कमी पडलं तर अजून.
चला आम्ही बनवायला लागले बघा वारकऱ्यासाठी वांग्याची भाजी. तर आमची गावाकडची भाजी कशी वाटते बघत राहा आमच्याला. एवढी वांगी चिरून घेतली, ते मसाला आहे बघा इथं, दाखव इकडे. चल व्यवस्थित घ्या.
हम्म.
टाकू का?
काय कपडे काढायला काढता येईल हॅलो, काय झाल्या?
हा झारा आणलाच नाही.
आता अगोदर आणलं होतं ना.
चांगलं जमतंय की बोलायला.
उठली का ही? उठली की चालू आहे का?
आमचा युट्यूबवर व्हिडिओ असतो.
किरकिर काय किरकिर किरकिर चालू झाला. उठले उठले.
मस्त असा गावरान पद्धतीचा रसा बनवूया आपण वांग्याचा. आता आम्ही दोघी जणी बनवायला लागलो येणी येणी बरं का, आम्ही दोघी जणी आता.
इनी पाठवा इनी पाठवा.
हा मग इकडे या, इकडे या, मोहर या, मोहर मोहर
बघा रस्ता चाललेला.
पुढं पुढं पातेल्यातलं दाखव.
या. पातीला दाखवायचं आपल्याला.
अरे ये ग. चालू आहे ना? चालू आहे,
आता ते
चालूच
चालू आहे.
टाका.
आहे ना. हा
उगी टाका, तिकडं टाका घेऊन, तिकडं टाका, तिकडं टाका.
मागे घे, वर वर दाखव.
किती
थांब इकडे इकडे.
नाही, भाजी चांगली झणझणीत झाली पाहिजे.
बघा.
बस बस बस. बरं, अजून एक टाका, अजून एक टाका, अजून एक टाका.
हा बघा, नाही तर बसवायचं लय.
ए बस, ए बस बस. बघा आता चांगली भाजी बनवा.
नाही लय.
बघा आता खाली.
इथून इथून वारकरी गोड खाऊन खाऊन करते ते म्हणून इथं वांग्याचा रस्सा करायचा आवाज झणझणीत.
हम्म.
आवडतं ना तुम्हाला?
हो.
हा?
आणखीन बाई भाजी बनवायला लागली.
आगा बोला घ्यावं.
आकाला जमतंय की.
जमतंय जमतंय आकाला पण.
आई मी बोलते. अगं मग आता काय तर जमवायला लागतं. आकाला शिकवून काढायला. मग काय तर.
त्यात काय वेगळं बोलायची वेळ तवा.
बैंगन मसाला.
हा?
भजी, बैंगन मसाला.
बैंगन मसाला, बैंगन मसाला. उरका उरका, या तुम्ही पण. हॅलो बघा मी.
काय काय ते?
अशा पद्धतीनं मस्त मध्ये मसाला वांग्याच्या भाजीची रेसिपी चालू आहे.
काय गेल्या पाटील नाही, मागच्या पाणी कमी पडलं होतं पातीला घ्या, परत त्याला दीड पातीला घालून केलं म्हणून
वतायचं का पाणी याच्यात आता?
पालखी पोहोचली का सर? पालखी पोहोचली रिंगण सोहळ्याला? दिंड्या दिंड्या येतात आतमध्ये. दिंड्याने एंट्री केलेली आहे. दिंड्याच्या मागे पालखी आहे. अजून एंट्री झालेली नाही. 5 ते 10 मिनिटात एंट्री होईल.
आता कट करा आणि खूप आगा येत वतावं लागेल की अजून व?
मग तेव्हापासून चहा आला पाहिजे.
हा, तेच की.
झोपल्या तुम्ही मस्त जाऊन एक झोप झाली.
आणखी चहा घ्या साक्षी ग.
चहा घ्या.
चहा घ्या, चहा घ्या, कडक कडक चहा घ्या.
घ्यायचंय का आणखी?
मी किती
ए साक्षी, द्या आणखी.
कुठनं आलाय तुम्ही?
मी आता नातेपुत्यापासून आलेलो आहे.
होय. तुम्ही? तुम्ही?
कोल्हापूर.
होय. नाही होणार. मसाल्यात नाही ना टाकले मीठ?
नाही टाकलं.
बघूया, चाकून बघूया आपण, टाकूया.
तेव्हा एवढं बस का?
हा.
तुम्हाला पण बघितलं त्यांच्या व्हिडिओ मध्ये,
हो, हाय की.
गाड्या आल्या परतीच्या
आता लक्षात आलं.
हा, पाणी ओतावं लागेल की अजून आका ह्याच्यात. चला, आम्ही घेतो आता ह्याच्यात पाणी ओतून अजून. आता याला शिजल्यावर मस्त असा पण रस्सा होतोय.
परी नीट.
बाबा, इकडे इकडे बघा. हा हा, लावा लावा, चला नामाट्या वाडा, चला सगळ्यांना लावा, सगळ्यांना. गौऱ्या, तुला लावायचं का? गवडीला लावायचं? दर बाळा, लावू दे, थांब, लावू दे. हा हा, आता गौरी लावा, हिला लावा. अरे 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 अरे, पिवा लाव.
खाली बस, खाली बसा.
पाणी चांगलं झालं टँकरला.
हा. खाली बस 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 खाली.
आहा.
ते जे जीवाणू आहेत ना, निघून जातात. स्वतः फिल्टर तरी
गौरी.
कशी करते? आहा. हा.
तिथं तिथं उभं राहा, तिथं उभं राहा. गौरी तिकडे बघ, गौरी गौरी.
ओके. मोठी हे बघा, हे छोटी आहे.
शंकर, ती पाटपूजेचा प्रसाद आहे.
हा.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, हर हर की जय.
जरा सुरू सांगा का आमच्या गावाकडचा रस्ता कसा झालाय वांग्याचा.
असं झालेलं आहे. ते
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपाद, तया कविता महापुण्यराशी नमस्कार माझा
माझ्या
शेवट दोघं शेवट शेवट.
सद्गुरु बोला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
सर्व संत की जय. आक्रमण.
अजून एक दिंडी आली, अजून एक.
हा, दिंडी आली आता.
तोंडाला म्हणते तिच्या बाबा.
हा मग.
कुरड बघा घेऊन बाळा नाम देवाला.